या सर्व अंगणवाडी सेविका आहेत, यांनी किती फॉर्म भरले, कशा प्रकारे यांना त्रास झाला किंवा काय काय व्यथा आहे यांच्या, या जाणून घेण्यासाठी आपण लाभ तर प्रत्येकाने घेतलेला आहे आता, परंतु व्यथा काय आहेत या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. आपल्या बरोबर काही प्राथमिक स्वरूपात आपलं नाव सांगा आणि सांगा की कशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरले.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका दीपमाला जाधव, अंगणवाडी प्रभाग भीमनगर, सोलापूर नागरी पूर्व येथे आमच्या प्रकल्पाचं नाव आहे. ज्यावेळेस शासनाने ही योजना जाहीर केली की हे माझी लाडकी बहीण ही योजना राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी प्रत्येकानं आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. अजून आमच्यापर्यंत बातमी यायच्या, ऑफिस मार्फत काही सूचना यायच्या आत तर पालक आमच्या शाळेसमोर येऊन उभे राहिले होते की मॅडम आमचा फॉर्म भरायचा आहे, मॅडम आमचा फॉर्म भरायचा आहे. पण आणि एक पुन्हा नंतर त्याच्यानंतर ऑफिसकडून आम्हाला आदेश आले की कुठल्याही भागातला लाभार्थी आला तरी तो परत गेला नाही पाहिजे. लाभार्थी हा महाराष्ट्रातला आहे म्हणजे तो आपलाच आहे. मग कुठल्याही भागातले कुठूनही लाभार्थी येत होते, प्रत्येकाचे आम्ही फॉर्म भरून देत होतो. त्याच्यानंतर ऑफलाईन
तुम्हाला ज्यावेळेस हा फॉर्म भरायची वेळ आली किंवा तुम्ही शाळा आणि हे फॉर्म कशा प्रकारे मॅनेज करत होते?
सर, आमच्या शाळेचा टायमिंग हा मुलांचा 10 ते 12:30 होता, परंतु सर 12:30 नंतर 2:30-3 पर्यंत आमचा शाळेचा टायमिंग, 12:30 ते 3 या वेळेत लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेणं कव्हर शक्य नव्हतं, कव्हर होणं एवढं मोठं. मग आम्ही काय केलं की पूर्व प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी पूर्णपणे आमच्या मदतनीसांनी हाताळली. खरंच या कामात जरी अंगणवाडी सेविकेने आम्ही ऑनलाईन ऑफलाईन कामं केली असली तरी शाळेची धुरा आमची सांभाळण्याचं काम आमच्या मदतनीसांनी केलेलं आहे.
आणि त्याच्याच बरोबर तुम्ही घराचं देखील काम आहे, शाळा देखील आहे आणि फॉर्म भरणं, आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की या फॉर्मसाठी पहिल्यांदा ज्यावेळेस जाहीर झालं त्यावेळेस काही मुदत दिली होती, ती मुदत पाहता काय गोंधळ होता तुमच्या डोक्यामध्ये?
सुरुवातीला तर सांगितलं होतं 15 जुलै सांगितलं होतं. मग 15 जुलैमध्ये आणि भाग मोठा आहे, पूर्ण बार्शीचा भाग आम्हाला कव्हर करायचा होता. आम्ही 51 जणी आणि पूर्ण शहरी बार्शीचा शहरी भाग आम्हाला कव्हर करायचा होता. हे भाग शक्य नव्हतं, म्हणजे अशक्यच होतं. पण तरीही बायकांनी काय केलं सर, सकाळी 6-6 वाजता आम्ही अंगणवाडीवर जात होतो, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांचे ऑफलाईन फॉर्म भरून घेतले आणि ऑफलाईन फॉर्म भरून घेतल्यानंतर पुन्हा आम्हाला सांगितलं की ऑनलाईन पण तुम्हीच करायचे. मग त्याच्यानंतर आम्ही काही बायकांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नव्हते, काय सगळ्यांचंच कॉम्प्युटर झालेलं नसते, काय झालं नसते, परंतु आम्हाला आमच्या ज्या मुख्य सेविका आहेत जमादार मॅडम आणि आमचे CDPO Sarde साहेब यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचं त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पूर्ण सर्व सेविकांनी 51च्या 51 सेविकांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम केलेलं आहे.
हे फॉर्म तुम्ही कॉम्प्युटरला भरले का मोबाईलवरती भरले आणि काय त्रुटी येत होत्या, म्हणजे वेबसाईट चालत होती का व्यवस्थित, कशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायला त्रास होत होता, याबद्दल काय सांगताय?
सर, आम्ही अंगणवाडी सेविक आहेत, कुणाच्याही घरी कॉम्प्युटर अवेलेबल तर नसणार आहे. जे शासनाने आम्हाला मोबाईल दिले होते त्या मोबाईलवरतीच आम्ही हे फॉर्म भरलेले आहेत. आणि सुरुवातीला जे त्यांनी नारी शक्ती ॲप दिलं, एक तर ओपन होत नव्हतं, ओपन झालं पालकांचा आधार माहिती भरली तर OTP जात नव्हता आणि त्यातूनही काय करायचं फक्त गोल फिरायचं, म्हणजे सर्व्हरला त्यांच्या सतत प्रॉब्लेम होता, ते दररोज अपडेशन यायचे त्याच्यात. सुरुवातीला त्यांनी माहेरचा पूर्ण पत्ता विचारत होते, नंतर माहेरचा पत्ता कट झाला आणि त्यातूनही भरायची आम्ही तयारी दाखवली तर हे ॲप चालत नव्हतं. मग त्याच्यानंतर काय करायचं, 10 पर्यंत बघितलं, 10 पर्यंत चाललं नाही. मग नंतर आमच्या लक्षात आले की अरे 10:30 ते 5:30 ॲप चालते. मग आमच्या Yes, sir.
रात्रीच्या वेळेला ॲप चालायचं.
रात्री 10:30 ते 5:30 आम्ही हे फॉर्म भरलेले आहेत. पालकांना आधी सांगून ठेवलेत, कारण रात्रीचा जर फोन केला OTP साठी तर पालक घाबरतील, एवढ्या रात्रीचा कोणाचा फोन आला म्हणजे मनात शंका कुशंका येतातच. मग आम्ही आधीच सांगून ठेवायचो की आम्ही असा असा फोन करणार, कारण फॉर्म रात्रीच भरावे लागतात, दिवसा भरले जात नाहीत. आणि फॉर्म तर सगळ्यांचे भरून घ्यायचे, कुणालाही या लाभापासून आम्हाला वंचित ठेवायचं नव्हतं, कारण आम्ही ज्या भागात काम करतो तो भाग स्लम आहे आणि आमची तळमळ होती की त्या प्रत्येक लाभार्थ्याला लाभ हा भेटला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही रात्री 10:30 नंतर सर 5:30 पर्यंत ऑनलाईन फॉर्म भरले.
या दरम्यान तुम्ही रात्री जागायचे, परत दिवसा शाळा असायची, हा किती कठीण कठीण प्रसंग असायचा. मग या दरम्यान तुम्ही कसं मॅनेज करायचे आणि परत वरतून तुम्हाला प्रेशर असायचं की किती फॉर्म झाले, नाही का, आढावा पण द्यायला लागायचा. मग हे कसं म्हणजे कसं?
तर आढावा तर रोजचा होता, ऑनलाईन किती भरले, ऑफलाईन किती भरले, हे कंटिन्यू सतत म्हणजे ऑफिसकडूनही आम्हाला दडपण म्हणता येत नाही, परंतु त्यांच्यावरही वरनं प्रेशर आलेलं होतं. मग पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने मॅडम आणि आमच्या सरडे सरांनी आमच्याकडून ते करून घेतलं. दबाव येत होता, कुटुंबाकडे दुर्लक्ष होत होतं, कारण शक्य नव्हतं सर. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत ऑफलाईन फॉर्म भरायचे, संध्याकाळी 10 वाजले की लगेच ऑनलाईन कामाला बसायचं, शक्य नव्हतं. त्यात खरंच कुटुंबाचं आम्हाला तेवढंच सहकार्य लाभलं.
या दरम्यान कोण आजारी असेल त्या दरम्यान त्यांनी कसा प्रयत्न केला असेल, याबद्दल कोणी आहे का जे आजारी पडलं तर पण त्यांनी काम केलं, सांगा.
सर, मला आता गुडघ्यांसाठी ट्रीटमेंट आहे चालू आणि म्हणजे मला जास्त वेळ बसायचं नव्हतं आणि गोळ्या तर खूप वेळेवर घेणं महत्वाचं, तरी पण सर मी माझ्या स्वतःकडे दुर्लक्ष करून मी जास्तीत जास्त लोकांना वेळ दिला सर.
या कागदपत्राची ज्यावेळेस शासनानं सांगितलं की हे कागदपत्र नको आहेत, पहिल्यांदा गोंधळ थोडासा झाला की उत्पन्नाचा दाखला पाहिजे, रहिवासी दाखला पाहिजे, त्याच्यानंतर थोडासा तो कुठेतरी नको आहे असं सांगण्यात आलं. या दरम्यान किती गोंधळ झाला, त्या दरम्यान तुम्हाला किती त्रास झाला?
तर सुरुवातीला शासनाने सांगितलं होतं की 2.5 लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आहे आणि लाभार्थ्यांचा डोमेसाईल सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, रहिवासी दाखला म्हणजे. पण सर ज्या जुन्या बायका आहेत 50-55 वर्ष, त्या शाळेत शिकलेल्या नसतात ना, त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट, कारण रहिवासी दाखला जर काढायचा म्हटलं तर त्यांना मॅरेज सर्टिफिकेटची मागणी केली जात होती आणि ते त्यांच्याकडे नव्हतं. मग मॅरेज सर्टिफिकेट नाही मग करायचं काय, मग गॅझेट करायला सांगितलं गेलं त्यांना. माही सेवा केंद्रातून लाभार्थ्यांना सांगितलं की गॅझेट करून घ्या, मग गॅझेटचे पैसे, पुन्हा ते पैसे, उत्पन्नाचा दाखला काढण्याचे पैसे, मग त्याच्यामुळे पालक पण वैतागून गेले, तर आम्ही काय उत्तरं द्यायची. एक तर आम्हाला सांगितलं की लाभार्थ्याकडनं करून घ्या, मग करून कसं घ्यायचं. पण तेवढ्याच शासनानं तो नियम बदलला आणि रेशन कार्ड आणि उत्पन्न ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी त्यांना शाळा सोडलेला दाखला किंवा मतदान ओळखपत्र त्यांना हे केलं. त्यावेळेस एक थोडंसं समाधान वाटलं की नाही बाबा आता जास्तीत जास्त लाभार्थ्यापर्यंत आपण हा लाभ पोहोचू शकतो.
पाहिलं असेल की तुम्ही देखील महिला आहेत आणि हा सगळा महिलांचाच कार्यक्रम आहे की एकदा गोष्ट सांगितलेली बऱ्यापैकी नाही का, म्हणजे असं दोन दोन तीन तीन वेळा महिला विचारतात, तुम्ही पण पाहिलं असेल, तुम्हाला पण अनुभव आला असेल, तर या दरम्यान कसा हेडेक वाटतो किंवा काय काय त्रास होतो या दरम्यान?
सर, एक महिला येते, विचारते, मॅडम काय कागदपत्र पाहिजे? तिला सांगतो, एखाद्याच आम्ही फॉर्म भरत होतो, तेवढ्यात दुसरी महिला येते, तिथंच उभा असते सर, पण ती पण म्हणते मॅडम काय काय डॉक्युमेंट्स लागतात. पुन्हा तिसरी तिच्याजवळ असते, ती पुन्हा विचारते मॅडम काय काय डॉक्युमेंट्स लागतात. मग माझ्याकडे आता एखादी म्हणते मॅडम माझ्याकडे शाळा सोडलेला दाखला नाहीये, मग मी करायचं काय? मग तिला शाळा सोडलेला दाखला आण ज्या आता ज्यांचा 15 वर्षापूर्वीचा आहे, 2009च्या अगोदरचा शाळा सोडलेला दाखला, त्यांना सांगत होतो, पण काहींकडे शाळा सोडलेलाच दाखला नव्हता, मग त्याला करायचं काय? मग त्यांना पण आम्ही सांगितलं की तुमचं जर 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल, परंतु प्रत्येक महिला सर प्रत्येक जण आली की रिपीट रिपीट तोच प्रश्न करतो. पण एक मनात होतं की आपल्याला जे समजतंय ते कदाचित त्यांना कळलं नसेल, प्रत्येकाची मानसिकता समान नसती, प्रत्येकाला तेवढ्याच, कारण आम्ही लहान मुलात राहतो सर, लहान मुलात राहिल्यामुळे तेवढी आमची क्षमता वाढलेली आहे की प्रत्येकाला 10 वेळेस जरी विचारलं तरी 10 वेळेसही तेवढ्याच संयमानं त्यांना आम्ही उत्तरं देत होतो.
यामध्ये आणखी एक राहून जातं, हे सगळं चाललेलं असतं की इव्हन म्हणजे पैसे आपण म्हणतो, आता तुम्ही ज्यांना लाभ दिला त्यांना तर पैसे आता ऑलरेडी मिळाले आहेत, परंतु जे सरकार आहे ते त्यांनी तुम्हाला ज्या अंगणवाडी सेविकांना तुम्हाला जे की फॉर्म भरल्याच्या नंतर 50 रुपयाची मानधन देणार होतं, तर ते अद्याप कोणाला मिळालंय का? का त्याबद्दल कुठे चर्चा झाली का त्याबद्दल?
नाही सर, कारण आमच्या खात्याच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम आहेत, की त्यांचं कुठेतरी स्टेटमेंट होतं की तुमच्याकडे जे प्राप्त फॉर्म आहेत त्या प्रति फॉर्मला जर तुम्ही ऑनलाईन भरले तर त्याला प्रति फॉर्म अंगणवाडी सेविकेला आम्ही 50 रुपये देणार आहोत. मग कुठेतरी सर आम्ही 10,000 मानधनी सेवेवर काम करतो, मग आम्हाला कुठेतरी 4 पैसे भेटतील याची आम्हाला अपेक्षा होती. त्याच्यामुळे मग महिलांनी रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही, काही नाही, ते जेवढे फॉर्म येते त्या कुठल्याही लाभार्थ्याला परत न पाठवता आम्ही प्रत्येकाचे फॉर्म भरलेत. मग आता आमची अपेक्षा, आता तुम्ही लाभार्थ्यांना लाभ दिला, त्यात कुठेतरी आमचा सिंहाचा वाटा होता, लाभार्थ्यांना लाभ म्हणजे शेवटच्या
मिळाला आता घेतला
सरकारने आम्हाला पण खुश करावं.
घटकापर्यंत पोहोचवण्याचं जे काम होतं ते आम्ही केलं सर, तेवढेच प्रामाणिकपणे केलं. आता
वेळ आहे.
शासनाचं कर्तव्य आहे की हे त्यांनी जी योजना जाहीर केली, ही योजना ज्याच्या मार्फत सक्सेस झाली त्यात सगळ्यात मोठा जर वाटा कुणाचा असेल तर आम्हाला अंगणवाडी सेविकेचा आहे, की त्यांनी जे त्यांचं स्टेटमेंट होतं की प्रति फॉर्म 50 रुपये ते त्यांनी द्यावं ही त्यांना विनंती आहे. विनंती म्हणण्यापेक्षा सर तो आमचा हक्क आहे.
हक्क आहे, राईट.
हा बरोबर, तुम्ही काम केलेलं आहे. ह्या झाल्या शहरी भागामध्ये काम करणाऱ्या महिला, परंतु ग्रामीण भागामध्ये लाईट नसते, परंतु बऱ्याच अडचणी असतात, मोबाईलचा थोडासा अभाव असतो त्या ठिकाणी. अशा ग्रामीण मधल्या महिला आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत आपण जाणून घेऊया. नमस्कार.
मी विजया कुबेरदास यादव, राहणार गौडगाव, येथे अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे. तर मी माझ्या स्वतःच्या मोबाईलवरनं सुरुवातीला ॲप ओपन केलं, त्यावेळेस एवढी अडचण आली की रेंज येत नसायची. मग रात्री 1 वाजता मी झोपेतनं उठून 1 ते 3 वाजेपर्यंत एवढं भारी चालायचं, रेंज यायची. तेवढ्या वेळात जेवढे माझ्याकडं ऑफलाईन फॉर्म येत होते तेवढे मी कव्हर करायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अजून उठून अजून गर्दी जमायची माझ्याकडे, मग त्यावेळेस मी ऑफलाईन फॉर्म घेत राहायचे. तर अंगणवाडीच्या मुलांना 2 तास शिकवण्याचं, परत सगळं मदतनीस काम सोपवून नंतर ह्या प्रत्येक लोकांना तोंड द्यायचं. कुणाचं आधार कार्ड नाही, कुणाचं रेशन कार्ड नाही, परत कुणाचं जन्माचा दाखला नाही. तर सगळ्यांना व्यवस्थित समजावून सांगून एकाही लाभार्थ्याला की असं प्रत्येक जण गावातलं म्हणायला लागले की यादव मी तुमच्याकडे फॉर्म भरणार. मी म्हणलं आपल्या इथं 4 अंगणवाड्या आहेत, तर तुम्ही म्हणलं त्या भागात आहो, त्या भागात जावा, ह्या भागात जावा. कसं माझ्याकडं पण एवढे फॉर्म झाले म्हणलं, मी 200 फॉर्म ऑफलाईन जमा केले, 200 फॉर्म ऑफलाईन जमा केले आणि माझ्या स्वतःच्या मोबाईलवरून 150 फॉर्म ऑनलाईन केले. यात मला माझ्या मिस्टरांचा सिंहाचा वाटा आहे. हा, त्यांनी माझ्यासोबत जागरण करून घरची माणसं कामाला लावली.
म्हणजे घरची माणसं देखील तुम्ही कामाला लावली यासाठी. पाहिलं की आपण काय सांगता येईल, आपण देखील ग्रामीण मधून आलेले आहात, काय सांगता येईल?
मी अंगणवाडी सेविका सुशीला आनंद सोनवणे, गोरमाळ्याहून आले आहे मी. आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य त्या कामाला इतकं झोकून दिलं होतं की रात्र दिवस आम्ही घरात जेवण सुद्धा बनवायला एक एक वेळेला आम्ही 1 वाजता जेवण केलं सर. आणि खरंच खूप आमच्या मुलांचा आणि मिस्टरांचा खूप यात सिंहाचा वाटा आहे. खूप आम्ही स्ट्रगल करून हे.
या दरम्यान काही महिलांच्या मोबाईलला म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक पाहिजे अशी देखील अट ह्याच्यामध्ये होती. तर ज्यांचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते तुम्हाला कळत होतं का की कसं, मग त्याच्यानंतर तुम्हाला कसं कळायचं की त्याचे डॉक्युमेंट तुम्ही घेतलेला आहात, परंतु ज्या वेळेस OTP जात नव्हता,
त्यांना विचारलं ना आम्ही, त्यांना त्या महिलांना विचारलं की तुम्ही आधार लिंक करून घ्या, KYC तुम्ही बँकेत जाऊन करून घ्या, असं म्हणजे त्यांना पुढची प्रोसिजर आम्ही त्यांना अगोदर सांगून ठेवली.
ते सांगायचं आम्हाला.
त्यामुळे खूप महिलांचे 50% महिलांचे म्हणजे 15 ऑगस्ट पर्यंत पैसे पडले बँकेमध्ये.
तुमची काय मागणी राहणार या दरम्यान की हा बोला.
मला एक सांगायचं आहे, आता 15 तारखेपासून पैसे पडायला सुरुवात झाली खात्यामध्ये, तर हा काय जणीला आले नाहीत तर 24 तास आमचा फोन चालू.
पडले.
कलेक्टरला एवढा फोन येत असेल, आमचे पैसे का आले नाहीत, कधी येणार आहेत, ह्या 2 दिवसात कव्हर होणार आहे, येणार आहेत, तुमचं ऍप रोड म्हणून आले, तुम्ही काय सुद्धा टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, तुमचे पैसे नक्की येणार आहेत. स्टँडवर आल्यावर घरी संध्याकाळी 24 तास सारखं फोन चालू.
बरं, या दरम्यान ज्यांच्या महिलांचा त्रुटी आलेली आहे की काही कागदपत्राची पूर्तता असेल तर त्या महिलांचा देखील तुम्हाला फोन आले असेल तर त्या दरम्यान तुम्हाला काय उत्तर द्यावी लागतात आता काय सांगताय?
तर आम्ही जे फॉर्म भरले होते त्यापैकी बरेच फॉर्म हे डिसअप्रूव्ह झाले होते. मग ते अनावधानानं झाले असतील किंवा काही त्रुटी असेल.
कारण पण होती का त्याच्यामध्ये, कारण की तुमचा या कारणासाठी फॉर्म?
हो सर, कारण पण होती. पुन्हा एक तर प्रश्न होता की राहिलेले फॉर्म पूर्ण करून घ्यायचे होते 4 तारखेच्या दोन, कारण 2 तारखेला ऍप बंद पडलं. 2 तारखेच्या आत राहिलेले सगळे फॉर्म भरून घ्यायचे, ती तर होतच होता प्रश्न आमच्या समोर. पण जे आम्ही पहिले फॉर्म भरले ते डिसअप्रूव्ह झाले होते, म्हणजे काहीतरी त्यात त्रुटी आलेल्या होत्या. मग त्या त्रुटी पण दुरुस्त करायच्या होत्या. मग पुन्हा त्या त्रुटींची त्यांना त्रुटी दुरुस्त केली की पुन्हा OTPचा प्रश्न, OTP म्हणजे आमच्या समोरचा यक्ष प्रश्न होता सर.
कारण OTP जाणार, OTP आला, OTP टाकायचा, OTP टाकल्यानंतर तो व्हेरीफाय होत नव्हता. तीनदा तीनदा जरी OTP टाकला तरी तो इनव्हॅलिड सांगत होता. मग पुन्हा जेवढे फॉर्म आमचे डिसअप्रूव्ह झाले होते तेवढे आम्ही दुरुस्त करून घेतले आणि नंतर ते अप्रूव्ह झाले. पण सर, एक प्रश्न आहे की जेवढे आम्ही भरले फॉर्म डिसअप्रूव्हचे दुरुस्त झाले, एडिटचं ऑप्शन आलं, डबल आलं, परंतु काही जे फॉर्म आहेत ते फुल्ली रिजेक्ट झालेत. फुल्ली रिजेक्ट झालेत म्हणजे त्याला एडिटचं ऑप्शनच नाही. आणि त्रुटी तर काय सांगितली, कुठे IFC code चुकीचा, कुठे, आणि IFC code चुकीचा असेल तर सर फॉर्म वर जात नव्हता, फॉर्मच सबमिट होत नव्हता. मग काही आमचे असे पालक आहेत का ते कालपासून आमच्या समोर सारखं येत आहे. मग त्यांची परिस्थिती गरीबच आहे सर, की मॅडम का हो माझाच फॉर्म का रिजेक्ट झाला, आज एवढ्या पूर्ण आपल्या भागातल्या सगळ्यांना लाभ भेटतोय आणि माझ्या एकटीचाच फॉर्म का रिजेक्ट झाला? तर जे फॉर्म अनावधानाने, मी म्हणत नाही कुणी मुद्दाम केलेत काही नाही, परंतु त्यांच्याकडून जे अनावधानानं फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्याला त्यांनी, माझी विनंती आहे की त्यांनी त्याला दुरुस्तीचं ऑप्शन द्यावं.
काही फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, त्यांना देखील त्यांनी कुठंतरी फेरविचार करावा अशी त्यांची मागणी आहे. एक मिनिट हा, किरण.